तर नमस्कार मंडळी, आपल्या रतनला आता हळूहळू चांगली सवय लागत आहे. आपल्या मागात रतन आहे का नाही चालत आहे, तर त्याला लवकरच ही चांगलं ज्ञान आलंय. ते घरापासून माझ्या मागं एकटं चालत आलंय, दोरी त्याच्या गळ्यात त्याच्या. मी तर पवनला तयार केलंय चांगलं. आता हे राहिले आपले बेणं, हे बेणं पण चांगलं तयार करून घेणार आणि त्याला तेवढं मित्रांनो हे करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आपला नवीन आता मी रतनच्यात आणि माझ्यात रेस लावणार आहे. बघू आमच्या दोघातलं कोण पळतंय दोरास, आणि रतनला पण कळतंय का मला काटून पुढं जायचं. कसं पाणी झालंय काळं काळं मळीमुळं. दोघात बघू लाव, बघू कोण जातोय मोर. हा चल वट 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 वट. थांब की तिकडे गेली होय तू, कायला गेली? गेलं किती आतमध्ये आलं की पळत. त्याला काय ते नाही पळत, फक्त कोणाला हात लावून देत नाही. कॅनेल पर्यंत आलं त्याला, काळ्या कागदाला बेला. हाय तिथं एक झाडाला अडकलंय काळ काळ. काय झालं? पवन शेठ हे डोक्याला लागतंय की, हं डोक्याला लागतंय. ह्याची आई लय हुशार आहे, ह्याची आई त्याच्यामुळं झालंय, वाळून गेलंय पार. साधे का रे मारा मारा चालले इकडे सरकी गॅप.
तिकडं मोर बघ की. अरे गेलं भाकाचं आहे खोंड. सर इकडे, अरे तिला मारतेस होय. आपली जोड, आपली गुर, आपली कुंगळी. वाळून गेली साधी गाई. गेल्यावर काय आता, गाय हुशार आहे बरं का, त्यामुळं खोंड चांगलं देते. पहिले एखादी पायदास बिदास काढायची, तर आपली कोंबडी डालली आम्ही यांचं. अरे कोटीस करून टाकली. ये चल आतमध्ये ये, चल रतन, बाजार आता बाहेर. आहे का? <laughs> गपकी दोन्ही पैसे. चल चल आतमध्ये, बाज झालं आता, जाग्या बसायचं, फिरायचं नाही लय. तू लय लांब लांब जातो फिरायला कधी कधी एकटा, मोकळाच असतो गडी. आता बांधायला लागतंय, असं उड्या मारते एकामेकाच्या अंगावर. चला चला ये, चल जागी याव येतोय. चल चल, मी आहे की तुझ्याबरोबर. हे अगं गपकी, लागल की शिंग मला.